दोघेही मोठ्या पदावरचे पोलीस अधिकारी. दोघांचंही लग्न झालेलं, दोघांनाही आपापले मुलं होती. तरी देखील तो त्याच्या पत्नीला सोडायला तयार होता आणि ही महिला पोलीस अधिकारी तिच्या पतीला सोडण्यास तयार होती, मुलांना सोडण्यास तयार होती. दोघांमध्ये इतके घट्ट प्रेमसंबंध निर्माण झाले होते. अभय कुरुंदकर हा पोलीस इन्स्पेक्टर होता, तर अश्विनी बिद्रे उर्फ गोरे ही महिला पोलीस निरीक्षक होती. सातारामध्ये पोस्टिंग झाली असताना महिला पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रेची ओळख पोलीस इन्स्पेक्टर अभय कुरुंदकरशी झाली. दोघांमध्ये बोलता बोलता घट्ट मैत्री झाली. हे दोघे एकमेकांवरती प्रेम करू लागले. मात्र दोघांनी एकमेकांवरती प्रेम करण्यापूर्वी हे विसरून गेले होते की आपण विवाहित आहोत आणि आपल्याला मुलं देखील आहेत. मात्र यांना वर्दीचा माज होता असं म्हणायला काही हरकत नाही. दोघांमध्ये घनिष्ठ संबंध होते, तरी देखील असं काय कारण घडलं ज्यामुळे पोलीस इन्स्पेक्टर अभय कुरुंदकरला महिला पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रेची हत्या करावी लागली? काय आहे संपूर्ण प्रकरण, चला बघूयात. नमस्कार, स्वप्निल क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते महाराष्ट्रातील सातारामधून. हे प्रकरण आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे उर्फ गोरे हत्याकांड. महिला पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे दोन हजार पाच मध्ये पोलीस दलात रुजू झाल्या होत्या. सांगलीमध्ये जेव्हा त्यांची पोस्टिंग झाली तेव्हा पोलीस इन्स्पेक्टर अभय कुरुंदकरशी त्यांची ओळख झाली. दोघांमध्ये बोलणं सुरू झालं आणि बोलता बोलता दोघेही प्रेमात पडले. प्रेमात पडल्यानंतर आता इन्स्पेक्टर अभय कुरुंदकर हा अश्विनीकडे शरीर सुखाची मागणी करू लागला. अश्विनी देखील त्या गोष्टीला तयार होती असं म्हणायला हरकत नाही, मात्र ती थोडे आढेवेढे घेत होती. ती अभय कुरुंदकरला म्हणत होती की माझं लग्न झालं असून मला एक मुलगी आहे, मला पती आहे. काही केल्या अश्विनी बिद्रे शरीर संबंधासाठी तयार होत नाही, म्हणून काय केलं पाहिजे असा विचार हा अभय कुरुंदकर करतो आणि त्याच्या डोक्यात एक भन्नाट आयडिया येते. पोलीस इन्स्पेक्टर अभय कुरुंदकर महिला पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रेला म्हणतो की तुझं लग्न झालं म्हणून काय झालं, लग्न तर माझं पण झालं आहे, मला देखील मुलं आहे, पण माझी पत्नी ही माझ्या लेवलची नाही, तू अगदी मला परफेक्ट शोभते, मी देखील उच्च पदावर आणि तू देखील उच्च पदावर, आपल्या दोघांचं खरं लग्न झालं पाहिजे. मी तुझ्यासाठी माझ्या पत्नीला आणि मुलांना सोडून देण्यास तयार आहे, माझ्या पत्नीला तुझ्यासाठी मी घटस्फोट देण्यास तयार आहे. जेव्हा अभय कुरुंदकर हे असं म्हणतो तेव्हा अश्विनी बिद्रे तिला एक मुलगी आहे आणि पती आहे हे सर्व विसरून जाते आणि त्याच्यासोबत संबंध ठेवू लागते. मग आता अभय कुरुंदकर तिला कधी या हॉटेलला तर कधी त्या हॉटेलला, कधी या लॉजवर तर कधी त्या रिसॉर्टवर अशा विविध ठिकाणी घेऊन जात राहिला. अश्विनी बिद्रे देखील महिला पोलीस निरीक्षक होती, तिलाही जाण्यास लाज वाटली नाही. दोघेही संबंध ठेवू लागले होते. अश्विनी बिद्रेने अश्विनी बिद्रे अश्विनी बिद्रे आता अश्विनी बिद्रे आता अश्विनी बिद्रे आता पोलीस इन्स्पेक्टर अभय कुरुंदकर सोबत इतकी चिटकली गेली होती. अभय कुरुंदकरच्या संबंधासाठी आणि अभय कुरुंदकर तिच्यासोबत लग्न करणार आहे त्याच्या पत्नीला घटस्फोट देऊन, त्यामुळे अश्विनी बिद्रेने तिच्या पती राजू गोरेपासून संबंध तोडून टाकले. अश्विनी बिद्रेला मुलगी होती, ती मुलगी देखील तिच्या वडिलांसोबत राजू गोरेसोबत राहू लागली. म्हणजे इथे आपल्याला हे बघायला मिळते की एखादी महिला जर दुसऱ्याच्या प्रेमात वेडी झाली तर ती आपलं सर्वस्व विसरून जाऊ शकते आणि अनेक असे प्रकरणे घडले आहेत. विवाहित महिलेला एखादा नवीन प्रियकर भेटला, त्याने तिला विविध प्रकारच्या फूस लावल्या, तिला विविध प्रकारे त्याने मॅनेज केले, तुझ्यासोबत मी लग्न करेल, मी असं करेल तसं करेल, तेव्हा ती महिला पूर्ण त्या ठिकाणी स्वतःचा ताबा विसरून जाते, स्वतःच्या मुलांनाही विसरून जाते, पतीलाही विसरून जाते आणि त्या प्रियकरावरती विश्वास ठेवून आपल्या हक्काच्या पती आणि मुलांना सोडून त्याच्यासोबत पळून जाते आणि अनेक जणांचा संसार या ठिकाणी उद्ध्वस्त करून जाते. अशा महिलांचे देखील प्रमाण आता खूप वाढले आहेत आणि अशा घटना देखील खूप वाढल्या आहेत. अश्विनी बिद्रेने पती राजू गोरेला सोडून दिले, मुलीला सोडून दिले आणि त्यानंतर आता अभय कुरुंदकरच्या ती प्रेमात होती, संबंधात होती. मात्र अभय कुरुंदकरने अश्विनी बिद्रेसोबत फक्त संबंध ठेवण्यासाठी तिला एक खोटं वचन दिलेलं होतं की मी तुझ्यासाठी माझ्या पत्नीला घटस्फोट देणार आहे आणि माझ्या मुलांना सोडणार आहे. अभय कुरुंदकर हा जरी आरोपी असला, त्याने त्याच्या पत्नीला फक्त फसवले होते, मात्र तो तिला सोडणार नव्हता. त्याला त्याच्या मुलांना आणि पत्नीला सोडायचं नव्हतं. त्यामुळे जेव्हा अश्विनी बिद्रे त्याला म्हणायची की तू तुझ्या पत्नीला घटस्फोट केव्हा देणार, तेव्हा अभय कुरुंदकर टाळाटाळ करायचा, पुढे बघू नंतर बघू. मात्र अश्विनी बिद्रे देखील हुशार होती, तिला देखील कळायला लागलं होतं. तिला वाटत होतं की आता अभय कुरुंदकर आपल्याला धोका देतो की काय, याच्यासाठी मी पती आणि मुलीला सोडलं, मात्र हा आता माझा ऐकत नाही. त्यामुळे अश्विनी बिद्रे आता अभय कुरुंदकर सोबत वाद घालू लागली होती. दोघांमध्ये कधी वाद होत होते तर कधी अभय कुरुंदकर तिला प्रेमाने मनवत होता. मात्र अश्विनी बिद्रेच्या डोक्यावरून पाणी जात होतं. तिला आता कळायला लागलं होतं की हा फक्त आपल्या शरीराचा उपभोग घेत आहे, हा आपल्या जीवनासोबत खेळ करत आहे, हा आपल्यासोबत लग्न करू शकत नाही. मात्र याच्यासाठी आपण पतीला आणि मुलीला सोडलं. तेव्हा एक दिवस रागारागात अश्विनी बिद्रे ही पोलीस स्टेशनमध्ये अभय कुरुंदकरला भेटण्यासाठी जाते. मात्र अभय कुरुंदकर देखील हिच्या सततच्या वादाला कंटाळलेला होता.
महिला पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रेचा आता कांड करायचा असं इन्स्पेक्टर अभय कुरुंदकरने ठरवलेलं होतं आणि त्याच्यासोबत घडत असलेली ही सर्व घटना, अश्विनी बिद्रेसोबत असलेले त्याचे नातेसंबंध हे सर्व अभय कुरुंदकरने आपला बालपणीचा मित्र महेश फळणीकर याला सांगितले होते आणि त्याची मदत घेतली होती. महेश फळणीकर म्हणाला होता की तू एवढ्या उच्च पदावरती आहे, तू काहीही करू शकतो. आणि अशा प्रकारे यांचा प्लॅन झाला होता की अश्विनी बिद्रेची हत्या करायची. या हत्याकांडामध्ये अभय कुरुंदकरने एक प्रायव्हेट कार चालक कुंदन भंडारीला देखील सहभागी करून घेतलेलं होतं. अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी संध्याकाळच्या सात वाजेच्या सुमारास अश्विनी बिद्रे ही पोलीस इन्स्पेक्टर अभय कुरुंदकरला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला येते. मात्र अभय कुरुंदकरने करून ठेवलेल्या प्लॅननुसार तो त्याच्या मित्रांसमवेत तिला एका प्रायव्हेट कारमध्ये बसवतो आणि सात वाजता ते त्या पोलीस स्टेशनमधून भाईदरच्या दिशेने रवाना होतात. कारमध्ये अभय कुरुंदकरचा मित्र महेश फळणीकर होता आणि कार चालक कुंदन भंडारी होता. ठरलेल्या प्लॅननुसार अभय कुरुंदकरने अश्विनी बिद्रेची गळा आवळून कारमध्येच हत्या करून टाकली आणि त्यानंतर लाकडे कापण्याच्या कटरने अश्विनी बिद्रेच्या मृत शरीराचे छोटे छोटे तुकडे करून टाकण्यात. या दरम्यान अभय कुरुंदकरने आपल्या मित्राला कॉल करून देखील सांगितले होते की तू मोठ्या बॅगा विकत घे, जेणेकरून ते तुकडे आपल्याला त्यात भरता येतील. ते पोलिसांच्या नंतर पोलीस तपासात निदर्शनास आले होते आणि अशा प्रकारे अश्विनी बिद्रेचे तुकडे तुकडे करून मध्यरात्री कारमधून वसईच्या खाडीत फेकून दिले. यांना हत्या करताना कोणी बघितलं नव्हतं आणि हत्या करण्यासाठी यांनी कसल्याही हत्याराचा वापर केला नव्हता. इन्स्पेक्टर अभय कुरुंदकरने जेव्हा अश्विनी बिद्रेची हत्या केली तेव्हा तिच्या मोबाईलवरून तिच्या नातेवाईकांना मेसेज करून सांगितले होते की मी विपश्यनेला चालले आहेत, त्यामुळे मला कॉन्टॅक्ट करू नका. मात्र काही दिवसांनी अश्विनी बिद्रेच्या नातेवाईकांनी एका पोलीस स्टेशनमध्ये अश्विनी बिद्रे ही मिसिंग असल्याची तक्रार नमूद केली आणि तक्रारीमध्ये हे देखील नमूद केले की इन्स्पेक्टर अभय कुरुंदकर यानेच तिचे अपहरण केले आहे. जेव्हा पोलिसांनी या प्रकरणाचा शोध सुरू केला तेव्हा पोलिसांच्या लक्षात आले की अभय कुरुंदकर आणि अश्विनी बिद्रे यांचं शेवटचं भांडण झालं होतं आणि त्यानंतर दोघांचंही शेवटचं लोकेशन हे एकाच ठिकाणावरती होतं. या तपासामध्ये पुढे अभय कुरुंदकरला अटक करण्यात आली होती. दोन हजार सोळामध्ये या प्रकरणाचा गुन्हा दाखल झाला होता, तर या प्रकरणाची चार्जशीट दोन हजार सतरामध्ये दाखल झाली होती. मात्र काही केल्या अश्विनी बिद्रे ही कुठे बेपत्ता आहे हे पोलिसांना सापडत नव्हतं, त्यामुळे हा तपास तसाच राहिला होता. हायकोर्टच्या आदेशाने तपास क्राईम ब्रांचकडे सोपवण्यात आला. तेव्हा क्राईम ब्रांचने अभय कुरुंदकर आणि त्याच्या साथीदारांची दोन हजार सोळामधले कॉल डिटेल्स चेक केले आणि त्यामध्ये असं लक्षात आलं की अभय कुरुंदकरने त्याच्या साथीदारांना कॉल करून सांगितलं होतं की तुम्ही मोठ्या बॅग खरेदी करून ठेवा. आणि अश्विनी बिद्रेच्या मोबाईलवरून नातेवाईकांना जो मेसेज केला होता की मी विपश्यनेला चालले आहेत, त्या मेसेजेसची स्टायलोग्राफी ही थोडी वेगळी होती. अश्विनीला जर यू शब्द टाईप करायचा असेल तर ती यू ऐवजी यू हे अक्षर वापरायची आणि अभय कुरुंदकरला जर यू शब्द लिहायचा असेल तर तो फक्त वाय हे अक्षर वापरायचा. आणि त्यावरून पोलिसांच्या असं लक्षात आलं होतं की अश्विनी बिद्रेच्या मोबाईलवरून शेवटचे जे मेसेज केले होते नातेवाईकांना, ते मेसेज अभय कुरुंदकरने केले होते, कारण त्याच्या स्टायलोग्राफीसोबत ते मेसेज जुळले होते. या सर्व गोष्टींचा उपयोग करून क्राईम ब्रांचने चार्जशीट तयार केलं होतं आणि त्यानंतर सेशन ट्रायल कोर्टाने अभय कुरुंदकरला अखेर जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. या केसचा निकाल दोन वर्षांनी लागला होता. अभय कुरुंदकरला वाटत होतं की आपण हत्या करताना कोणतंही हत्यार वापरलेलं नाही, हत्या करताना आपल्याला कोणीही बघितलेलं नाही, आपण जो मर्डर केला आहे तो एक परफेक्ट मर्डर आहे. मात्र पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की कोणताही मर्डर हा परफेक्ट मर्डर नसतो. त्यामुळे पोलीस अखेर असे क्राईम शोधण्यात यशस्वी होतातच. त्यामुळे मी आपणास सांगू इच्छितो की क्राईमपासून हजारो किलोमीटर दूर राहा, कारण कधी ना कधी आरोपी हे पकडले जातात. मग ते पोलीस अधिकारी असो, जज असो, राष्ट्रपती असो किंवा पंतप्रधान असो, कायदा हा सर्वांना समान असतो. कायद्यापुढे कोणीही सामान्य नसतं किंवा कोणीही वरिष्ठ नसतं. त्यामुळे सावध रहा, सजग रहा. या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर आपणास जागरूक करण्याचा होता. सत्य घटना आपल्यापर्यंत पोहोचवणे हा होता. या व्हिडिओपासून काही शिकायला मिळाले असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशाच क्राईम स्टोरीज, सत्य घटना नेहमी ऐकत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.